तर गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, नमस्कार. बघा, आज खूप असं सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. पूर्णपणे ऊन चालू आहे. ढगाची संख्या ही बरीच कमी झाली आहे. पूर्ण वातावरण एकदम स्वच्छ होऊन गेलेलं आहे. असंच जर वातावरण मित्रांनो आपल्याला इथून पुढे वीस ते बावीस दिवस जर सापडलं तर आपल्या प्लॉटमध्ये खूप अशी छान फ्लावरिंग होऊ शकते मित्रांनो. कारण फ्लावरिंगसाठी मित्रांनो सगळ्यात मेन सूर्यप्रकाश हा खूप महत्त्वाचा आहे. सूर्यप्रकाश जास्तीत जास्त जर मिळाला मित्रांनो तर आपल्याला फ्लावरिंग ही खूप छान भेटते मित्रांनो. तर हे जे वातावरण झालं आहे हे खूपच छान वातावरण झालं आहे. पाऊस पूर्णपणे उघडून गेला आहे, मस्त वातावरण झालं आहे. आता आता पुढचे कामं पण आपल्याला व्यवस्थित चालू होतील मित्रांनो. तर मित्रांनो डाळिंब पिकाचा सगळ्यात मोठा जे शत्रू कोणी असेल तर तो आहे मित्रांनो निमॅटोड्स. निमॅटोड्स हा खूपच खतरनाक असा आजार आहे मित्रांनो. खतरनाक ज कसा म्हणजे मित्रांनो, तो जो आहे हा आल्याला दिसतच नाही. ज्यावेळेस तो पूर्णपणे इन्फेक्शन करतो प्लॉटमध्ये त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं का आपल्याला प्लॉटला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मग आपण बघतो खाली मुळाच्या खाली उकरून, तर त्या टायमाला आपल्याला समजतं का आपल्या प्लॉटमध्ये निमॅटोड्स आलेले आहेत. तर मित्रांनो हा जमिनीच्या खाली असल्यामुळे हा आपल्या लक्षात येत नाही लवकर आणि शेतकऱ्याचं लक्षही सेटिंग काळ झालं तर कुठल्या स्टेजमध्ये झालं तर शक्यतोवर पिकावरच त्यांचं वरतीच जास्त लक्ष असतं, खाली शेतकऱ्याचं लक्ष एवढं जात नाही. आणि त्यामुळे काय होतं मित्रांनो, त्याचा अटॅक खाली हळूहळू हळूहळू हा वाढतच जातो आणि तो आपल्या लक्षात येत नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस पूर्णपणे प्लॉटमध्ये इन्फेक्शन होऊन जातं आणि कुठंतरी झाडं पिवळे पडायला लागतात किंवा इतर काही समस्या यायला लागतात त्या त्यावेळेस मित्रांनो ते आपल्या लक्षात येतं आणि आपण ट्रीटमेंट करायला सुरुवात करतो मित्रांनो. त्यामुळे सर्वात मोठा शत्रू हा निमॅटोडच आहे मित्रांनो. कारण हा असा आहे मित्रांनो, हा एकदा प्लॉटमध्ये आला आणि यांनी प्लॉटमध्ये एकदा काही इन्फेक्शन केलं तर हा अनेक रोगांना आमंत्रण देतो. टोटल रोग त्याच्यानंतर येतात, स्टार्टिंगला हाच येतो सुरुवातीला. तेल्या हा जाणतो तुमचा, इतर जे काही बुरशीजन्य रोग असतात, कोलेटोट्रिकम झालं, सर्कसपोरा झालं, मर रोग झालं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आज मित्रांनो, सगळ्यात मोठी जी समस्या आहे ह्या दोन रोगाची सगळ्यात जास्त आहे मित्रांनो. एक आहे निमॅटोड्स सॉरी निमॅटोड मुळे तेल्या आणि विल्टिंग, मोररोग आणि तेल्या हा सगळ्यात मोठी समस्या सध्या डाळिंब शेतीमध्ये तयार झालेली आहे मित्रांनो. आणि याला कारणीभूत फक्त एकच आहे, तो म्हणजे निमॅटोड्स. निमॅटोड्स जर बागात नसेल तर मित्रांनो कितीही खराब वातावरण असू द्या, तुमच्या प्लॉटमध्ये जर तेल्या आला तर तुम्ही त्याला स्प्रेद्वारे थोडंसं न्यूट्रिय न्यूट्रिएंट मॅनेजमेंटद्वारे चांगल्यापैकी कंट्रोल करू शकता मित्रांनो, त्याला आटोक्यात आणू शकता. पण मित्रांनो जर निमॅटोड असेल तर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये तेल्या, विल्टिंग आणि जे फळावर येणारे जे रोग आहेत मित्रांनो, कुठलाही रोग कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही कितीही स्ट्रॉंग फवारण्या घ्या, कितीही भारीतल्या फवारण्या घ्या, पण तुम्ही त्याला कंट्रोलच करू शकत नाही. त्याला कंट्रोल करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला निमॅटोड्स हा प्लॉटमध्ये कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त फोकस मित्रांनो निमॅटोडवर ठेवा. प्रति आठ दहा दिवसाला तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही मुळाचा ड्रिपच्या खालचा एरिया थोडा थोडा उकरून बघत जा मित्रांनो. त्यामध्ये जर निमॅटोड जर दिसत असेल तर निमॅटोडच्या तयारीला ट्रीटमेंट लगेच चालू करा आणि शक्यतो त्याला येण्याच्या अगोदरच मित्रांनो ट्रीटमेंट चालू ठेवा. त्यासाठी लागणारा ड्रिंचिंग वगैरे असतील, त्यासाठी जे काही औषधं लागतील, जे काही बॅक्टेरिया लागतील, त्या बॅक्टेरियांचा वापर मित्रांनो हा रेग्युलर करा. त्याला प्लॉटमध्ये एंट्रीच करू देऊ नका आणि जरी आलं तर त्याला पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करा. त्याचा विस्तार जास्तीत जास्त वा वाढला नाही पाहिजे अशा पद्धतीनं नियोजन ठेवा मित्रांनो. मित्रांनो निमॅटोडला येणे अगोदरच प्लॉटमध्ये ज्या प्रोसेस असतात त्या करून घेणं खूपच गरजेचं आहे मित्रांनो. एकदा का तो प्लॉटमध्ये शिरला आणि त्याची उत्पत्ती जर खाली वाढली तर मित्रांनो तो कंट्रोल करणं खूपच अवघड आहे आणि तो कंट्रोल होतही नाही, तो प्लॉटला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. तर मित्रांनो ते खालून जे काय आपलं व्हाईट रूट झोन जो असतो तो व्हाईट रूट झोन पूर्णपणे तो ब्लॉक करून टाकतो, म्हणजे झाडाला कुठलंही अन्न पाणी तो वरती जाऊनच देत नाही. आणि मग यामुळे काय होतं मित्रांनो, आपलं झाड जे आहे वरती सुकायला लागतं, वाळायला लागतात, पिवळे पडायला लागतात. आणि मित्रांनो मुळात काय होतं, ज्या काही जखमा निमॅटोडनी मुळासाठी केलेल्या असतात तिथूनच फ्युजेरियम ही बुरशी ही आपल्या झाडामध्ये एंटर होते, कारण तिला घुसण्यासाठी वाट हा निमॅटोडच करून देतो मित्रांनो. आणि तिथून मग फ्युजेरियम आपल्या प्लॉटमध्ये झाडामध्ये एंटर होते आणि एक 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 झाड आपलं ते मारायला चालू करतं आणि लाईनीच्या लाईनी धरून झाडं मारायला सुरुवात होते, एक सारख्या लाईनी धरायचा पद्धतीनं. आज हे गेलं का उद्या चार आठ दिवसांनी त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं अशी एकसारखी लाईनच मा मित्रांनो बसत चालती आणि लाईन बसता बसता आपला प्लॉट पूर्ण बसतो आणि आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि याला एकच विषय आहे तो म्हणजे निमॅटोड. तर निमॅटोडला कंट्रोलमध्ये ठेवा त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करा. जमिनीच्या खाली लक्ष असू द्या मित्रांनो जास्त, जमिनीच्या वर तर आपण काय करतो मित्रांनो, फक्त वर बघत असतो, कुठं काय थ्रिप्स आला काय, कुठं मावा आला काय, किंवा कुठं पाकळीला का काही गळती आहे काय, पाकळीला करपा येतो काय, हा विषय घेतो मित्रांनो फक्त. पण आपण जमिनीच्या ज्या खालचा जो विषय आहे तो बघत नाही मित्रांनो. तर याच्यामध्ये nimatod हा सारखा चेक करीत राहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो प्लॉटमध्ये. तुमचा nimatod जर कंट्रोल राहिला तर तुमचं उत्पन्नही वाढणार आहे, तुमच्या प्लॉटमध्ये रोगराईचं प्रमाणही खूप कमी असणार आहे आणि मित्रांनो तुमचं प्लॉट हा सक्षम असणार आहे. आणि nimatod जर असेल तर तुमचा प्लॉट फेल होण्यास सुरुवात एकदा का झाली तर तो प्लॉट पूर्णपणे फेलच होणार, कारण nimatod हा एक दोन दिवसात किंवा आठ दहा दिवसात किंवा महिन्याभरातही कंट्रोल करू शकत नाही आपण. एकदा तो आला की तो घुसला म्हणजे तो प्लॉट संपवल्याशिवाय किंवा खूप मोठं असं नुकसान केल्याशिवाय तो जात नाही, जातच नाही तो, तरी पण तो प्लॉटमध्ये असतो मित्रांनो, कारण तो एक तर जमिनीच्या खाली असतो आणि त्याच्यात म्हणजे तो मुळाच्या आतमध्ये गेलेला असतो. nimatod केव्हा आपण कंट्रोल करू शकतो, जोपर्यंत nimatod हा जमिनीत आहे, मुळात गेलेला नाही तोपर्यंतच. ज्यावेळेस तो एकदा रूटमध्ये एंटर करतो त्या टायमाला मित्रांनो त्याला कुठलाही इलाज नाही, कुठलाही इलाज करू शकत नाही, कारण असं एकही आपल्याकडे औषध नाही का ते झाडाच्या मुळाच्या आतमध्ये जाऊन निमॅटोडला मारू शकेल, एकही असं प्रोडक्ट नाही मित्रांनो. मग त्यामुळे रेग्युलर ट्रीटमेंट जर चालू राहिली निमॅटोडसाठी तर तो आपल्या झाडाच्या रूटमध्ये एंटर होण्याच्या आतच त्याला मा आपण मारू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे ट्रीटमेंट ही निमॅटोडसाठी ही रेग्युलर असली पाहिजे. दर महिन्याला निमॅटोडसाठी काहीतरी प्रोडक्ट गेलं पाहिजे जे तुमच्या एरियात जे चांगलं आहे, जे आपल्याला माहिती आहे, असं प्रोडक्ट आपण त्याच्यामध्ये वापरलं पाहिजे. दर महिन्याला निमॅटोडसाठी काही ना काही प्रोडक्ट मित्रांनो सोडलंच पाहिजे मित्रांनो, तर आपण निमॅटोडला कंट्रोल करू शकतो. आणि मित्रांनो nimatod जो आहे हा शक्यतो टेम्परेचर वाढल्याच्या नंतर जास्त अटॅक करतो. ज्यावेळेस टेम्परेचर तीस पस्तीस डिग्रीच्या पुढं सरकतं, साधारण तीस बत्तीसच्या पुढंच जायला लागतं, त्या टायमाला निमॅटोडचा जो अटॅक आहे हा वाढला जातो. कारण ह्या स्टेजमध्ये काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं त्या टायमाला जे आपल्या जमिनीमध्ये पॅसिलोमायसिस नावाचे जे आपल्या मित्रबुरशी असतात, ह्या मित्रबुरशीची कार्य करण्याची क्षमता ही खूप कमी झालेली असते मित्रांनो. तीस डिग्रीच्या आतमध्ये जोपर्यंत टेम्परेचर तोपर्यंत पॅसिलोमायसिन नावाचे ज्या बुरश्या आहेत मित्रबुरश्या, ह्या चांगल्यापैकी निमॅटोडला कंट्रोल करतात. तुमच्याही बऱ्याच वेळा लक्षात आला असेल का nimatod हा शक्यतो तुमचा उन्हाळ्यातच जास्त ॲक्टिव्ह झालेला असतो, इतर वेळेस हा ॲक्टिव्ह नसतो, कारण त्याला ॲक्टिव्ह होऊन देत नाहीत ते पॅसिलोमायसिनच्या बुरश्या.
टेम्परेचर वाढलं का त्यानंतरच हा अटॅक करतो. जोपर्यंत टेम्परेचर डाऊन आहे तोपर्यंत याचा अटॅक मित्रांनो प्लॉटवर सहजासहजी आपल्या एवढा होत नाही आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळात आणि पूर्ण वर्षभर जर आपण ट्रीटमेंट जर चालू ठेवली व्यवस्थित आणि त्याला जर कंट्रोलमध्ये ठेवलं तर आपलं नुकसान होण्यापासून नक्कीच वाचणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये तेल्यासारखे रोग, विल्टिंगसारखे रोग हे येऊ शकणार नाहीत मित्रांनो. पूर्वतयारी करा. मी काय माझ्या व्हिडिओ सांगत असतो का काम हे आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये करा. रोग आल्याच्या नंतर खर्च वाढतो आणि कुठलाही आपल्याला रिझल्ट येत नाही आणि खर्च तर आपला आडमाप होत जातो आणि रिझल्ट काहीच नाही. जे पिकाचं नुकसान होतं आहे ते चालूच राहतं आहे. पीक सा नुका नुकसानीमध्ये काही बदल होत नाही आणि उलटा खर्च वाढत चालतो. त्यामुळे मित्रांनो काम प्रिव्हेंटिव्हमध्ये करा. निमॅटोडला तर शंभर टक्के काम पूर्णपणे प्रिव्हेंटिव्हमध्ये करत जा मित्रांनो. प्रति महिन्याला निमॅटोडसाठी काही ना काहीतरी देत राहा मित्रांनो. निमॅटोडसाठी जैविक औषधं पण आहेत आणि त्याचबरोबर केमिकल पण आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही जैविकमध्ये पॅसिलोमायसिस, ट्रायकोडर्मा याचाही वापर करू शकता. त्याचबरोबर केमिकलमध्ये जर गेलं तर वेल्लम प्राईम हा खूपच बेस्ट असा पर्याय आहे निमॅटोडसाठी मित्रांनो. तुम्ही याचा वापर आपला करू शकता रेग्युलर. आता वेल्लम प्राईम आपण रेग्युलर नाही वापरू शकत मित्रांनो. वेल्लम प्राईम स्टार्टिंग स्टेजला एकदा दिलं त्यानंतर बॅक्टेरियाचा वापर माणसाने आपण शेतकऱ्यांनी पूर्णपणे दर महिन्याला चालू ठेवला पाहिजे. पॅसिलोमायसिन झालं, ट्रायकोडर्मा झालं, हे ड्रीपमधून सोडित राहिलं पाहिजे मित्रांनो, जेणेकरून जे निमॅटोड जे अटॅक आहे हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहील आणि आपल्या प्लॉटवर तेल्यासारखे मररोगासारखे भयंकर रोग एंटर करणार नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी ही जी स्टेज आहे ह्या स्टेजमध्ये आपण ज्यावेळेस आपण पानगळ करतो आणि पहिलं पाणी देतो किंवा हस्तबहारमध्ये पाऊस होतो, आंबेबहारमध्ये तसा विषय नसतो, आंबेबहारमध्ये पाणीच द्यावं लागतं. पण हस्तबहारमध्ये कसं होतं, पावसाचं पाणी हे म्हणजे पाऊस पडल्यामुळे जमिनीला ओलावा चांगला असतो, जमिनीची ओलही खोलपर्यंत गेलेली असते. तर अशा टायमाला मित्रांनो आपल्याला वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग करणं खूप फायद्याचं ठरतं. कारण वेल्लम प्राईमला जमिनीत ओल जर चांगली असेल तर वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग मित्रांनो घेतल्याच्या नंतर निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे. कॉस्टिंग आहे त्याची भरपूर, पण प्रोडक्ट खूप छान आहे. एकदा जर जर ड्रिचिंग जर आपण केली तर साधारणतः आपल्याला तीन ते साडेतीन महिनेपर्यंत आपल्याला निमॅटोडपासून सुरक्षा मिळते मित्रांनो. पण जरी आपण ड्रिंचिंग केली आणि तीन महिने निमॅटोडचा विषय सोडून द्यायचा असं मित्रांनो केलं नाही पाहिजे. ड्रिंचिंग जरी आपण केली आणि तीन महिने जरी आपल्या प्लॉटमध्ये निमॅटोड येणार नसला तरी आपण प्रति महिन्याला जैविक जे प्रोडक्ट असतात, पॅसिलोमायसिन झाले, ट्रायकोडर्मा झाले, यांचा वापर हा रेग्युलर असला पाहिजे मित्रांनो. स्टार्टिंगला ड्रिंचिंग करून घ्यायची, कारण मित्रांनो वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग आपण फक्त ह्या स्टेजला आत्ताच करू शकतो, याच्यानंतर आपण वेल्लम प्राईम वापरू शकत नाही. तरी तर त्यामुळे एकदा का ड्रिंचिंग आपली झाली तर इथून पुढे आपल्याला प्रति महिना वेल वेल्लम प्राईम दिल्याच्या नंतर प्रति महिन्याला आपल्याला जैविक बुरशीनाशकं वापरायचे आहेत. तर त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि पॅसिलोमायसिन हे खूपच चांगले फंगी फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईडही म्हणता येईल त्यांना. तसं खूप चांगले प्रोडक्ट आहेत मित्रांनो हे. यांचा रेग्युलर वापर जर राहिला तर मित्रांनो निमेटोडला आपण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि उत्पन्नही चांगलं काढू शकतो आणि रोगराईपासून आपला प्लॉटही वाचू शकतो. त्यामुळे मित्रांनो वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग आणि शक्यतो ड्रिंक ड्रिंचिंगच करा मित्रांनो, ड्रिपनी सोडू नका. एवढं महागडं औषध घेऊन जर आपण जर त्याची जर ड्रिपनी जर मोघाम सोडत असाल तर मित्रांनो ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग करा, थोडा त्रास होऊन द्या, पण वेल्लम प्राईमची ड्रिंचिंगच करा. आणि ड्रिंचिंग करण्यासाठी मित्रांनो जमिनीमध्ये जी ओल असते ना, ही ओल प्रॉपर लागते. जास्तीत जास्त एरियाखाली जमिनीचा ओला लागतो, त्या टायमालाच आपण वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग केली पाहिजे. जर ओलसरपणा जर जमिनीत जर कमी असेल तर मित्रांनो आपला खर्च पूर्णपणे वाया जाणार आहे. त्यामुळे वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग करत असताना सगळ्यात मोठी जी काळजी घ्यायची आहे मित्रांनो तर ती आहे तुमची जमिनीचा ओलावा. जास्तीत जास्त जमीन ओली असणे गरजेचं आहे, जेणेकरून ते खोलवर पसरले जाईल आजोबा मुळाच्या एरियामध्ये आणि तिथलं आपल्याला निमेटोडवर चांगल्यापैकी कंट्रोल भेटून जाईल मित्रांनो. त्यामुळे ड्रिंचिंगच करा, फक्त ओल ही जमिनीमध्ये भरपूर करा आणि त्यानुसार वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग करा मित्रांनो. चांगलं प्रोडक्ट आहे. तीन साडेतीन महिन्यापर्यंत तरी तुमच्या प्लॉटमध्ये निमेटोड हा येऊन देत नाही.
तर मित्रांनो ड्रिंचिंगसाठीची पूर्वतयारी चालू आहे. वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग आपण आज घेत आहोत. जसं आपण मागच्या व्हिडिओत बघितलं होतं का आपल्याला ड्रिंचिंग करायची होती, पण कुठली घ्यायची हे सुनिश्चित नव्हतं, त्यामुळे मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं नव्हतं. पण त्यानंतर वेल्लम प्राईमची ड्रिंचिंग घेणं हे ठरलं मित्रांनो. तर वेल्लम प्राईम जे आपण आता घेत आहोत मित्रांनो, तर प्रति झाड दोन एम एल ह्याप्रमाणे आपण ड्रिंचिंग करणार आहोत मित्रांनो. तर आपण एका झाडाला दोन लिटर पाणी ओतणार आहोत. तरी एका ड्रिप खाली आपलं मित्रांनो एक लिटर पाणी जाणार आहे, म्हणजेच एका ड्रिप खाली आपलं एक एम एल वेलम प्राईम जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण ड्रिंचिंग करणार आहोत. आता ब्लोअरमध्ये पूर्णपणे मी औषध खालून घेतो. म्हणजे ब्लोअरमध्ये काय होतं मित्रांनो, सोपं जातं ड्रिंचिंग करण्यासाठी. ब्लोअर पुढं पुढं घेता येतो आणि पाणी जवळच्या जवळ राहत असल्यामुळं ड्रिंचिंग करण्यासाठी उरत नाही. त्यामुळे आता मी पूर्ण हे मिश्रण एकदा व्यवस्थित कालून घेतो. कालून झाल्याच्या नंतर मित्रांनो आपण लगेच ड्रिंचिंग चालू करणार आहोत, कारण पावसाचा काही भरोसा नाहीये. वातावरण क्लिअर आहे पण सांगता येत नाही. स्थानिक वातावरण जर तयार झालं तर आपल्याला पाऊस येऊन आपलं काम बंदही पडू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर चालू करणार आहे मित्रांनो ड्रिंचिंगला. तर हे बघा मित्रांनो, ड्रिंचिंग आता आम्ही चालू केलेले आहेत. लेबर पाहण्यासाठी गेलतो सकाळी गावात मित्रांनो, पण लेबर नाही मिळाले. म्हणलं चला मग घरच्या घरी आज जेवढं होईल तेवढं ड्रिंचिंग करून आपण घेऊया. उद्या जर लेबर भेटलं तर एक दोन लेडीज आणून उद्याच्याला राहिलेलं ड्रिंचिंग आपल्याला करून घेता येईल मित्रांनो. आणि नाही भेटले लेबर तर शेवटी मग अजून एखाद दोन दिवस जाईल अजून ड्रिंचिंगसाठी, पण काय अडचण नाही, चालू तर करून घेतला आहे मित्रांनो. धन्यवाद.